तुमचं स्वागत आहे माझ्या कोकणी आर्यन चॅनलवरती. आणि आता रात्र झाली आहे आणि दुपारचा ब्लॉग बघ म्हणजे संध्याकाळचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही आणि दुपारचा पण, तर नाही बघितला असेल तर बघून घ्या. सकाळच्या ब्लॉगमध्ये म्हणजे गौरी कशा हे करतात ते दाखवलं आहे आणि संध्याकाळच्या ते आम्ही वाडीत पाय पडायला गेलो ते दाखवलं आहे. आणि आता तुम्हाला दाखवणार आहे रात्र कशी गाजवतात, म्हणजे आम्ही कशी गाजवतो ते दाखवणार आहे तुम्हाला. आणि आता मी आरती बिरती करून आलो होतो. आम्ही एकाकडे भजन केलेलं आहे आणि एकीकडे भजन करायचं आहे, तर ते दाखवणार आहे. म्हणजे एकीकडे भजन करायचं आहे आणि उसळबाग होतात आता पोरं, ते पण दाखवणार आहे. तर चला दाखवतो.
फोटो नाही काढता, व्हिडिओ काढता.
फोटो नाही काढता, व्हिडिओ काढता.
काय केलं देवा?
आशिष, आयुष, कसं झालंय पावसा?
माझ्या गलती त्याला विचारा.
कुणाला विचारायचं सांग? त्याला विचारायचं सांग रे, कसे झालं भाजी, कशी झाली? मग एवढी टेस्टी झाले, पहिल्या पंक्तीपासून बसलायस तू.
सांगता येत नाही,
शब्दात सांगता नाही येत त्याला.
खूप छान मिसळ झाले. आम्ही ही मिसळ खाण्यासाठी पुण्यावरून आलोय. आज सकाळ आज सकाळी निघाले आणि आता पोहोचलोय.
आता कसं झालंय?
कशी झाली?
आम्ही वर्ष वर्ष परंपरा हा गौरीची पूजा करतो. हा, दरवर्षी बायका बियका नाचतात. तर आम्हाला तुम तुमचा आता व्हिडिओ तुम्हाला दुसरा पाठवणार आम्ही. हा, आणि सर्व सर्व कुटुंब आमचं आहे, ते सर्व चांगलं हे सागर करतात. हा
हा हा कशी झाली बोललास?
हे खाण्यासाठी मी अमेरिकेतून आलो, लंडन मधून.
अमेरिकेतून आला तू खाल्लास नाही?
एकदम गोल्डन थम्सअप.
तू जेवला, खाल्लास कधी?
खूप मस्त, एक नंबर झालं. डबल खाईन मी रात्री, परत बारा वाजता जागून खाईन.
डबल खाणार आहे. आणि तुला कशी वाटते? कशी झाली?
संपत आलाय, परत घेतोय. पाहिजे तर तुला पण बरोबर.
आणि बनवणारे या सर्व बायका आहेत.
आतमध्ये.
या
खाल्लेलीच नाही तर काय सांगणार? कोणीच खाल्लं नाही उचल तर कोण काय सांगणार?
या बायकाने बनवलं नाही, फक्त हिनं नाही बनवलं नाही, हिनं नाही बनवलं नाही आणि बाकी सर्वांनी बनवलं नाही. इथं मेन मेन कोण आहे?
बनवणारी.
मेन कोण आहे तुमच्या?
पाणी आणला.
काय केलं?
आमची गवर सर्व सर्व घर अं, जवळ पंधरा बारा बिराड आहेत. हा, हे सर्व गवर एकत्र असतात आणि आम्ही सर्व नाश्ता करतो.
हा हा हा. हा हा.
हा, घरवर मिळून. हा,
हा हा
कोणचा काय हे नाही. हा, घरी जेवण बनवित नाही, सर्व जेवण इथे असतो.
हा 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 हा
वडापाव असो, काय असो, समोसा असो, हा, ते सर्व आम्ही एकत्र करतो.
हा हा.
हा, जवळ सत्तर शंभर माणसं असतात.
आणि पुढ पुढच्या वर्षी काय करणार आहेत आपण?
आ, ते काय करणार ना ते पुढच्या वर्षी सांगू आम्ही.
हा, पण तुम्हाला आता काही सुचलं असेल ना की पुढच्या वर्षी काहीतरी करणार आहेत म्हणून सांगत
नाही नाही, मुलं ठरवते ते.
हा, पोरं ठरवणार.
हा हा, आम्ही सांगू शकत नाही.
हा, म्हणजे हा, चालेल चालेल, ओके. हा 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 म्हणजे सर्व पोरं करतात आणि बायका?
हा हा, बायका पण करतात, ते आणून देणार ते बायका करतात.
हा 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 आणि बनवतात कोण?
हा, बायका.
हा हा चालेल चालेल
हा हा.
चालेल.
हा खाल्ली ना.
पावभाजी खाल्ले खाल्ले मग दिसले नाहीत ते बाहेर.
हा खाल्ली. हा मस्त झाली होती.
ही पावभाजी कशी झाले?
नाही, मी खाल्लीच नाही.
कधी खाणार आहे तू?
आता मी पण खाल्लीच नाही अजून, मी आता खाणार आहे.
खाल्लीस पाव उसळ पाव? तू खाल्लीस पावभाजी? अ, उसळ पाव खाल्लीस? सावधान.
नाही अजून नाही खाल्ली.
नाही खाल्ली. कधी खाणार आहे बाबू? तू खाल्लास पावभाजी अ, उसळ पाव? नाही. उपायानं खातोय पावभाजी, एवढी चांगली झाले.
अरे काढला नाही भाऊ.
पावभाजी खाल्लीस का तू?
हो खाल्ली.
पावभाजी की उसळ पाव?
हा,
उसळ पाव की पावभाजी?
अरे पावभाजी, पावभाजी.
मी एवढं खाल्लं की मला आता आठवतच नाही काय खाल्लं, एवढं मस्त होत.
किती पाव खाल्ले?
आठ पाव.
आठ पाव. मग चेपलाच सर्व.
हा, चेपले एकदम मस्त.
बिट्टू, तू किती खाल्ला?
हा, मी बाबा चार पाव, मला जास्त नाही जमत.
तू किती खाल्ला? चार पाव. मग जास्त तूच आहे रेकॉर्ड मध्ये, तूच आहेस रे.
रेकॉर्ड मध्ये तोडलं मी रेकॉर्ड.
ए, तू माझ्या बाजूला बसल. बेकार रेकॉर्ड बनव.
मित्रांनो, बाहेर नाश्ता आहे. आता तुम्हाला सगळं दाखवणार आहे मी, पण काय बोलायला भेटणार नाही, तर दाखवतो तुम्हाला बाहेर. तर हे बघा नाश्ता आहे सर्व बाहेर.
ही जरा म्हणता माणसं ही बघा तुम्ही माणसं आहेत बाहेर. अरे हे व्हिडिओ करताय ना.
माधवा मैसोनी आला.
ताट पण घेऊन ये, आता ताट ना आणू. हा कधीच तिथं अजिबात नाही आहे.
फॅनला
एक नंबरची भुक्कड, एक नंबरची भुक्कड आहे आमच्याकडची. इकडे गप नाचायला जायचं सोडून इकडं चाय पिते गप्पाने बसून.
इकडे हे अशी काय म्हणता योग्य पाठी पाठी दाखव.
ए बोला.
त्याला म्हण गाणं.
लांब दोरी मका दम लागते ना.
हा बघा, मागातपासून काय नाचायला पण आलेला नाही आणि इथं आता गप्पाने चाय पितोय. एवढं सगळं गप संपवला नाही एकट्यान आणि प्लस आता हे खातोय. इकडं नाचताय आणि हा इकडं गप खातोय. इकडं मगाशी नाचायला पण येत नव्हता. हे चेहरा दाखव रे.
चहा घ्या, चहा.
तर मित्रांनो, आता बायकांचं नाचून बिचून झालंय आणि बायका काय काय घरी जात आहेत आणि काय काय तिथं झोपतायत. तर आपण पण झोपूया आता जाऊन. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पण जाऊ झोपायला आणि प्लीज सबस्क्राईब करा, आपल्याला हजार सबस्क्राईबर पूर्ण करायचे आहेत. तर उद्या भेटू. आता उद्याचा ब्लॉग काढावा लागणार मला, कारण आमचे गणपती जात आहेत उद्या. थोडं दुःख होतं आहे पण काय करणार. चला, बाय बाय.